ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार हा समाजव्यवस्थेचा आरसा, खासदार धैर्यशील माने. अतिग्रे येथे पत्रकार पुरस्कार वितरण सोहळा. पत्रकार हा समाजव्यवस्थेचा आरसा असून आज पत्रकारितेमुळे समाजव्यवस्था स्थिर असल्याचं चित्र दिसत आहे. पत्रकारांनी पत्रकारिता निरपेक्षपणे करून सत्य जनतेसमोर आणावं, असं खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले.
अतिग्रे संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल येथे आयोजित महाराष्ट्र पत्रकार संघ कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं पत्रकार पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी त्यांनी हातकणंगले पत्रकार भवनाचा प्रश्न एक वर्षात मिटला जाईल, तसेच पत्रकारांच्यासाठी वेगवेगळ्या योजना अंमलात आणण्याची जबाबदारी खासदार म्हणून माझी असल्याचंही सांगितलं. महाराष्ट्र पत्रकार संघाचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर यांच्या अध्यक्षतेखाली व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, राजयोगिनी ब्रह्मकुमारी शिवनी दिदी यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी सरपंच संदीप कारंडे, पत्रकार राजकुमार चौगुले, अभिनंदन खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकानदार, जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, प्रेस क्लबचे अध्यक्ष धनंजय टारे, पत्रकार रोहन साजनी, विनोद शिंगे, मनोहर चौगुले, विनय पाटील, पोपटराव वास्के, सुकुमार आबदागिरे, शिवाजी बाकरे, आकाश शिंदे, सागर जमणे, नानासू जाधव, आशिष कोठावळे, राजू मुजावर, संभाजी चौगुले, सर्जेराव कांबळे, भरत शिंदे, अजित शिंदे यांच्यासह पत्रकार व त्यांचा परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, अतिग्रे.